हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत भरलेली भेंडी. भेंडीची भाजी ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. न आवडणाऱ्या व्यक्तीला सुद्धा ही भेंडीची भाजी नक्कीच आवडेल. तरी भरलेली भेंडी ही डब्याला द्यायला सुद्धा अतिशय चांगली आहे. लहान मुलं जर जे खात नसेल ते सुद्धा ही भरलेली भेंडी खातील. तर त्यासाठी आपण प्रथम काय करायचं आहे की भेंडीची भाजीला हे ओल्या फडक्यानेच पुसायचं आहे. ही भेंडीला अजिबात पाण्यामध्ये धुवायचं नाही. अशाने काय होतं, कधी भेंडी चिकट होते, म्हणून ओल्या फडक्यानेच ही भेंडी पुसून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला भेंडीची भाजी ही धुवायचीच असेल तर तुम्ही धुवून घ्यायची, तिला मात्र पूर्णपणे सुकवून घ्यायची. आता आपण भेंडीचे नाकं काढून घेतलेलं आहे, त्याचे देठही आपण काढून घेतलेलं आहे आणि याचे दोन भाग करून घेतलेले आहे. तर आता आपण या भेंडीमध्ये मसाला भरायचा असल्यामुळे याला असं मधोमध चीर द्यायची आहे. याच्या बिया वगैरे काढायची अजिबात गरज नाहीये, कारण की या भेंड्या कवळ्या आपण घेतलेल्या आहे, यामध्ये जास्त बिया नसतात. आता इथे मी एक मोठी लसणाची पाकळी घेतलेली आहे. तुम्ही चार ते पाच पाकळ्या लसणाच्या घ्या आणि त्यामध्ये एक चमचाभर तिखट टाका. आता यामध्ये मी दोन अर्धा चमचे तिखट घातले, म्हणजे एकूण एक चमचाभर तिखट टाकलेलं आहे. अर्धा चमचाभर मी हळद घातलेली आहे. आता या लसणाला मी छान कुटून घेणार आहे, म्हणजेच लसूण आणि तिखट असे ओलसर तयार होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाव किलो भेंडी घेतलेली आहे. तर त्यासाठी आता मी दोन ते तीन चमचे भर मी धणे जिरे पावडर घेत आहे. हे तुम्ही घरी केली तरी चालेल किंवा रेडीमेड सुद्धा बाजारामध्ये मिळते, ती तुम्ही घेऊ शकतात. आता आपण जे लसणाचं तिखट तयार केलं होतं ना, आपण ते घेणार आहोत. तुम्हाला जर हे काम अजून सोपं करायचं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी आलं लसूण पेस्ट देखील वापरू शकतात. ती सुद्धा बाजारात रेडीमेड मिळून जाते किंवा तुम्ही मिक्सरला वाटून घेऊ शकतात. आता या ठिकाणी मी एक चमचाभर शोप घेतलेली आहे. ती शोप सुद्धा मी जाडी भडी खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे. एक चमचाभर तीळ घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचाभर साखर घेतलेली आहे आणि आता हे आहे चाट मसाला अर्धा चमचाभर. चाट मसाला टाकल्यामुळे भेंडीला खूप छान चटपटीत अशी चव येते. आता या ठिकाणी आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे तीन ते चार चमचे. मसाल्याला ओलसरपणा येण्यासाठी आपण दोन पळीभर तेल टाकणार आहोत. तेल टाकल्यामुळे मसाल्याला खूप छान स्वाद येतो. आता आपण टाकणार आहोत धुतलेली बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यामध्ये आपण अर्धा लिंबूचा रस टाकायचा आहे. या रसामुळे आपली जी भेंडी आहे ती अजिबात चिकट होणार नाहीये आणि चवीलाही खूप छान लागणार आहे. आता आपण हे छान कालवून घ्यायचं आहे. हा मसाला एक सारखा कालवून घ्यायचा आहे, कुठेच जास्त कमी मीठ तिखट राहता कामा नये. आता यामध्ये मी दोन चमचे भर बेसन घातलेलं आहे. हे बेसन भाजलेलं नाहीये, हे साधंच आहे, याला भाजण्याची आवश्यकता नाहीये. बेसन पिठाने सुद्धा एक वेगळी चव येते भेंडीला, त्यामुळे आपण यात बेसन घातलेलं आहे. आता हा मसाला सगळा एकजीव झालेला आहे. मसाल्याला कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. मसाला तयार केल्यानंतर तुम्ही एकदा चव घेऊन बघायची आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की काय कमी जास्त असेल तुम्ही त्यात वाढवू शकतात. आता आपण हा मसाला भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे. सर्व भेंडीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये पाण्याचा अंश नसल्यामुळे हा मसाला पंधरा दिवस खूप छान टिकतो. फ्रीजच्या बाहेर किंवा फ्रीजच्या मध्ये सुद्धा छान टिकतो. तर तुम्ही हा मसाला रात्रीच बनवून ठेवा आणि सकाळी जर ही भाजी डब्याला द्यायची असेल तर हा उपयोगी पडेल. मसाल्यामध्ये कुठेही पाणी वगैरे पडू द्यायचं नाहीये, कारण की आपण विदाऊट पाण्याचीच करणार आहोत. जर तुमच्याकडून जर पाणी पडलं तर ती भेंडी चिकट होण्याची खूप शक्यता असते.
बघा आता आपल्या भेंडीमध्ये मसाला भरून तयार झालेला आहे. आता या भेंडीला फोडणीमध्ये कसं टाकायचं आपण ते बघूया. तर एका कढईमध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. एक दीड पळी तेल टाकायचं आहे. त्यामध्ये जिरं मोहरी फोडून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हिंग घालायचं आहे. आणि त्यानंतर एक एक करून या भेंडी छानपैकी तेलावरती टाकायची आहेत फ्राय करण्यासाठी. आणि एकसारखे आपण ठेवल्यानंतर खाली हा गॅस हा मंदच ठेवायचा आहे, कुठेही गॅस मोठा ठेवू नये, नाहीतर ही भेंडी जळण्याची खूप शक्यता असते. पुन्हा एकदा सांगते का ही भाजी खूप चविष्ट बनते, अजिबात चिकट बनत नाहीत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आता कढईमध्ये सगळी भेंडी टाकल्यानंतर हिला आपण चमच्याने छान हलवून घ्यायची आहे. अगदी अलगद हलवायचं आहे. तुम्ही झारा किंवा सराटा देखील वापरू शकता यासाठी. नंतर त्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. एक पळीभर मी तेल टाकलेलं आहे आणि आता मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्याने ही भेंडी अजिबात चिकट होत नाही. असं म्हणतात की भेंडीवर झाकण ठेवू नये, पण भरलेल्या भेंडीवर झाकण ठेवावंच लागतं, कारण की ती मऊ शिजली पाहिजे. आता बघा दोन चार मिनिटांनी मी झाकण ओपन करून घेतलेलं आहे आणि ही भेंडी आहे ती उलटपालट मी करत आहे. वरची बाजू आता मी खाली केलेली आहे आणि पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. आता अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये ही भेंडीची भाजी आपली बनणार आहे. भेंडी ही ताजी आणि कवळी असल्यामुळे अगदी पटकन शिजते आणि जास्त वेळ जर तुम्ही ठेवाल तर ती भेंडी खालून करपून जाईल आणि जळकी चव लागेल. आता बघा भरलेली भेंडी तयार झालेली आहे. तुम्ही हिला भाकरीसोबत खा किंवा पोळीसोबत खा, खूप छानच लागते. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला फीडबॅक द्यायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.